दुसरीकडे झाडं लावायला पाचपट जागा असेल तर साधुग्राम तिकडेच करा, तपोवन उद्योगपतींच्या घशात घालू नका, राज ठाकरे. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस साली होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू झाली आहे. या कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात एक हजार एकशे पन्नास एकरांवर साधुग्राम उभारण्यात येणार आहे. त्यासाठी एक हजार आठशे झाडांची कत्तल केली जाणार आहे. यामुळे परिसरातील नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वृक्षतोडी विरोधात नाशिककर पर्यावरण प्रेमींसह सेलिब्रिटी देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. तर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील वृक्षतोडीला कडाडून विरोध केला आहे. आता मनसे प्रमुख राज ठाकरे देखील मैदानात उतरलेले असून साधूंच्या नावाखाली जमीन सपाट करून उद्योगपतींच्या घशात घालण्याचा डाव असल्याचं म्हणत राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. राज ठाकरे यांनी फेसबुकवर पोस्ट करत म्हटलंय की आगामी कुंभमेळ्यासाठी सरकारने अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा हा काही पहिल्यांदा होत नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महापालिकेच्या सत्ताकाळात पण कुंभमेळा झाला आणि त्यावेळेला आम्ही पायाभूत सुविधा उभारल्या. त्यावेळच्या नगरसेवकांचा आणि प्रशासनाचा उत्तम संवाद होता. त्यामुळे काम करताना जनतेला काय हवं आहे याचा विचार केला गेला. एकूणच नियोजन एवढं उत्कृष्ट होतं की तेव्हाच्या महापौरांचा नगरसेवकांचे प्रतिनिधी म्हणून आणि तत्कालीन आयुक्तांचा प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून थेट अमेरिकेत सत्कार झाला होता. आम्हाला या पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठली झाडं तोडावी लागली नाहीत, मग आता या कुंभमेळ्यासाठी झाडं का तोडावी लागत आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.